जय किसान शेतकरी मंडळींनो, चला तर पाहूया एका वांग्याच्या झाडापासून आपल्याला किती उत्पादन मिळेल. शेतकरी मंडळींनो, रस्त्याच्या कडेला बसलेल्या आजीकडून आपण आणलेलं हे रोप, या ठिकाणी आपण हे रोप घरी आणून लावलं, त्याला फक्त शेणखत दिलं आणि इतर कुठलंही रासायनिक खत या ठिकाणी आपण त्याला दिलेलं नाहीये, ना कुठलं रासायनिक औषध ना इतर औषध, तर फक्त ऑर्गेनिक पद्धतीने आपण या वांग्याची वाढ केली. याला काळी माती आणि शेणखत घातलं आणि अशा पद्धतीने झाडाची वाढ झालेली आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर शेतकरी मंडळींनो, या वांग्याला कुठल्याही प्रकारची कीड नाहीये. आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीचं, चांगल्या जातीचं वांगं या ठिकाणी भेटलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी याची साईज पाहू शकता आणि याला कुठल्याही प्रकारची कीड नाहीये आणि खायला देखील चविष्ट आहे. आपल्याला कुठलं रसायन वगैरे न घातल्यामुळे कुठला खर्च देखील आलेला नाहीये आणि अत्यंत ऑर्गेनिक पद्धतीने आपण हे वांगं पिकवलेलं आहे. तर सध्या झाडाला, या एकाच झाडाला 15 ते 20 वांगे सध्या खाण्यायोग्य उपलब्ध आहेत. 50 ते 60 फुलं या झाडाला लागलेली आहेत, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. याच्या आपण 2 ते 3 तोडण्या देखील करून घेतलेल्या आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे झाडाला कळ्या देखील या ठिकाणी 70 ते 80 कळ्या या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. एका एकाच ठिकाणी 3 ते 4, 3 ते 4 अशा पद्धतीने हे झाडाची संख्या, झाडाला 5 ते 10, 10पेक्षाही जास्त फांद्या आहेत आणि प्रत्येक फांदीला जरी 10 जरी धरल्या कळ्या तर 100 कळ्या या झाडाला उपलब्ध आहेत. 50-60 फुलं, 100 कळ्या आणि सध्या खाण्यायोग्य 15 वांगे. तर शेतकरी मंडळींनो, चला तर याचा एकदा हिशोब करून घेऊया. सध्या मार्केटला वांग्याची किंमत 40 रुपये किलोनी सध्या चालू आहे. या ठिकाणी आपण 2-4 किलो वांगे याच्या आधीच तोडून घेतलेले आहेत. जरी सध्याचे 15 वांगे जरी आपण पकडले तर 40 रुपये ते 1 किलो वांगे सहज भरणार. 40 रुपयांनी जरी धरलं तर 3 रुपयाचं रोप आणि आपल्याला झाले आहे 40 रुपये. जरी 30 रुपयांनी धरलं तरी 10 पट पैसा फक्त आपल्याला एका झाडाने करून दिलेला आहे. आणि सध्या झाडावर कळ्या आणि फुलं यांची संख्या तर तुम्ही पाहिलेलीच आहे. नक्कीच या झाडापासून आपल्याला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत 1000 रुपयाच्या वरती रुपये यापासून मिळणार आहेत. शेतकरी मंडळींनो, शेती जर आपण अनावश्यक इतर खर्च जर कमी केला तर नक्कीच आपल्याला फायद्याची पडेल. या ठिकाणी आपण घरगुती हे वांगे लावले आणि यापासून आपल्याला इतकं उत्पादन मिळत आहे. आपण देखील घरगुती वांगे लावा आणि आपण देखील घरी ऑर्गेनिक खा, कारण सध्या आपल्याला ऑर्गेनिक खाण्याची गरज आहे. तर शेतकरी मंडळींनो, नक्कीच या व्हिडिओमधून आपल्याला नवीन काहीतरी कळाले असेल आणि आपल्या घरीही असेच फळझाडं लावण्याची, फुलझाडं लावण्याची किंवा भाजीपाला लावण्याची जर आपल्याला काहीतरी प्रेरणा मिळाली असेल तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या इथे देखील अशी झाडं लावा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.